Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सामाजिक कार्यकर्ते समीरभाई शेख यांचा मुकुंदनगर येथे संवाद मेळावा. मुकुंदनगरच्या नागरिकांचा उमेदवारीसाठी वाढता पाठिंबा. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक चारचे ए I am I am पक्षाचे इच्छुक उमेदवार समीरभाई शेख यांच्या उपस्थितीत मुकुंदनगर येथे संवाद मेळावा उत्साहात पार पडला. स्थानिक नागरिक, युवक आणि महिला मोठ्या संख्येने मेळाव्यास उपस्थित राहून समस्यावर थेट संवाद साधला. मेळाव्यात समीरभाई शेख यांनी प्रभागातील मूलभूत सुविधा, विकास कामे, तरुणांसाठी रोजगार निर्मिती आणि महिलांच्या सुरक्षेसंदर्भात स्पष्ट भूमिका मांडली. नागरिकांनीही रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, वस्तीतील सोयी सुविधा आणि मनपा सेवाबद्दल अनियमितता यावर प्रश्न उपस्थित केले. दरम्यान, सुप्रीम कोर्टाच्या मनपा निवडणुकीवरील निर्णयानंतर आता निवडणुका लवकरच होत असल्याने पक्षाने जोरदार तयारी सुरू केल्याने समीरभाई शेख यांनी सांगितले. प्रभागातील जनतेच्या पाठिंब्यावर विश्वास व्यक्त करत विकासाचे नवे आराखडे सादर करण्याचे आश्वासन दिले. स्थानिक कार्यकर्त्याच्या नियोजनात आयोजित हा संवाद मेळावा यशस्वी ठरला असून आगामी निवडणुकीसाठी ए I am I am पक्षाचे कार्यकर्ते अधिक सक्रिय होत असल्याचे दिसून आले आहे.
आज अ, समीरभाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने मुकुंदनगर, जुने मुकुंदनगर येथील जे चार अ, गल्ली आहेत, त्याच्यातले एक नंबर गल्लीचे तमाम नागरिकांबरोबर एक संवाद मेळावा आपण आयोजित केला होता. तर समीरभाई फ्रेंड सर्कलचे सगळे जे नियोजन करणारे जे मित्रमंडळ आहेत, त्यांनी इथले जे ना- नागरिक आहेत त्यांना एकत्र आणून त्यांच्याशी चर्चा केली का इथले समस्या काय आहेत आणि प्रत्येकाने आपले जे म- मुकुंदनगरमधले त्यांच्या वार्डातली आणि त्यांच्या भागातली जी समस्या आहे त्या संदर्भात अ, समीरभाई यांच्याकडं त्या अ, विषय मांडला आहे. त्याचबरोबर ज्या प्रकारे समीरभाई फ्रेंड सर्कल यांनी जे सोशल कामत केलेत, सोशल म्हणजे मेडिकली असो किंवा कोणाला मदत करणारी असो, लग्न समारंभात किंवा काही असे कामं आहेत जे समीरभाई आणि त्यांच्या मित्रमंडळांनी अ, कोणाला न सांगता केलेत, तर याच्यावर काही प्रकाश टाकण्याचं कामही इथं केलं आहे. तर सग समस्त चारी जे गल्ली आहेत सम जुने मुकुंदनगरचे, त्यांनी एकच नारा दिला आहे की समीरभाई फ्रेंड सर्कल आणि समीरभाई आणि त्यांच्या बरोबर जो पॅनल उभं राहणार आहेत, नक्कीच आम्ही शंभर टक्के त्यांना मतदान करणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे चारीचे चारी नगरसेवक महानगरपालिकेमध्ये जातील. समीरभाई सोबत समदभाई आहेत, अ, खालिदभाई आहेत, शहबाजभाई आहेत, हे सगळे सगळे महानगरपालिकेमध्ये जाऊन यांचा आवाज बुलंद करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
आज समीर भाई जो हमारे आज के नगर सेवक नहीं है, ये पुराने नगर सेवक है, पहले से सोशल काम करते आए हैं और ये चार गले के लिए हम सब शुक्रिया अदा करते हैं कि भाई हमें सबका आगे काम करने वाले हैं और इंशाल्लाह ये पतंग से निवड़ के आएंगे. बहुत बहुत शुक्रिया.
Zero news, it's news impact.